नमस्कार, मी संदीप कसालकर आणि आपण पाहत आहात Bharat चोवीस तास. सध्या आपण जोगेश्वरीतील बहुप्रसिद्ध असं मंडळ जागृत सेवा संघ या ठिकाणी आहोत. या ठिकाणी नवरात्रोत्सव या ठिकाणी साजरा होतोय आणि खास आकर्षण म्हणून या ठिकाणी कलाकार मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या भावना, नवरात्रीविषयी काय त्यांना विशेष वाटतं आणि इकडे येण्यामागचं त्यांचं काय कारण आहे. काय सांगाल, आपण या ठिकाणी स्वतः आलात, काय सांगाल, काय भावना आपल्याला नवरात्रीविषयी?
अ, खूप सुंदर वाटतं इथे आल्यावर. अ, इथे आल्यावर खरंच पॉझिटिव्हिटी जाणवते. अ, कला कला जपणारी लोक इथे मिळाली, त्यामुळे खूप सुंदर वाटतंय. अ, देवी देवीला बघितल्या बघितल्या असं वाटतं की ती आहे इकडे. आणि मी अ, पूर्ण मंडळाचे आभार मानते की त्यांनी मला इथे बोलवलं आणि कला जपतायत, अशीच कला जपत राहा.
काय सांगाल अ, कलेच्या मा- जसं आपण कलाकार आहात आणि बऱ्याच आपण अ, मालिकांमध्ये काम केलं आहे, बऱ्याच चित्रपटांमध्ये आपण काम केलेलं आहे, आपल्याला काय वाटतं हे नवरात्र जो हा सण आहे, मुळात मी त्या विषयावर कडे येतो की जे रंग रंगावरून जे चाललेलं आहे की आज पिवळा रंग, उद्या निळा रंग, हिरवा रंग, हे आपल्या ग्रंथांमध्ये आहे का, हे पाहिलं पाहिजे का, याच्यावर काय सांगाल, काय माहिती?
मला असं वाटतं अ, याही पलीकडे जाऊन भक्ती महत्वाची. रंग वगैरे काही म- नसतं. देव आपली भक्ती बघत असतो. रंगाच्याही पलीकडे जाऊन भक्ती, कला सांभाळावी माणसाने.
कुठल्या आता स- आता सध्या सिरियल आपली सुरू आहे आता?
आता सध्या ठरलं तर मग म्हणून सिरियल सुरू होती, अ, शुभविवाह, स्वामी समर्थ. आता सध्या नाटक सुरू आहे. पणशीकर सरांसोबत नाटक करत होती, संगीत उत्तर क्रिया, अ, परत प्रणाम भारत, अ, विठ्ठल सावंत, परत प्र प्रभाकर पणशीकर यासोबत स- सगळ्यांसोबत नाटक सुरू आहे. त्यासोबत डबिंगही करते मी आणि लिखाणही सुरू आहे. एका नेटफ्लिक्सच्या सिरीजसाठी लिहिते, पण त्याच्या पुढे मी सांगू नाही शकत त्याच्याबद्दल. सो सुरू आहे काम. देवीचरणी हीच प्रार्थना आहे की पुढे अजून उत्तम उत्तम काम मिळत राहो आणि तुमच्या रसिकांचा अशीच पाठिंबा राहो आणि आशीर्वाद राहो. बस.
तर अ, आपल्यासोबत मंडळाचे काही पदाधिकारी आहेत, जाणून घेणार आहोत कशा प्रकारचा उपक्रम आहे, किती वर्ष झाली अ, मंडळाला आणि अ, कशा प्रकारचा उपक्रम या ठिकाणी आपण नवरात्रोत्सव करताच, इतर काही उपक्रम वगैरे करतात?
मंडळाला एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली स्थापन झालं, तेव्हा मी जवळजवळ दहा ते बारा वर्षाचा असेल. आज त्याला अठ्ठेचाळीस वर्ष पूर्ण झाले. वयाच्या विसाव्या वर्षापासून मी मंडळाचे सेक्रेटरी म्हणून काम पाहतो.
नवरात्रोत्सव दरम्यान काही उपक्रम वगैरे आपण?
नवरात्रोत्सव आम्ही रक्तदान शिबिर घेऊन झालेलं आहे, हे सगळं झालेलं आहे. आता लहान मुलांची ॲक्टिव्हिटी आम्ही करतोय. हे सगळे जे देवीच्या भक्तांच्या देवीचे जे कार्यक्रम आहे ते सगळे आम्ही राहतो. कन्याचे पूजन वगैरे ते सगळे आमचे कार्यक्रम, कॅरम स्पर्धा असते, चित्रकला स्पर्धा, बाकी सगळ्या विविध स्पर्धा, जेवढ्या लहान मुलांची ॲक्टिव्हिटी आहे तेवढ्या सगळ्या आम्ही जोपासतो.
पहिल्यांदा म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्ही बघितलं की फोटो लावून जो उत्सव चालू केलेला होता तो आता एवढा मोठ्या दिमाखात आम्ही साजरा करतोय. आम्ही जसे मोठे होत गेलो, आम्ही सहभागी होत गेलो, आमचे सगळे मित्रमंडळी आहेत आणि जो छोटा एकदम उत्सव जो होत होता तो आता मोठा होत गेला. आता परवाच काल आम्ही लहान मुलांसाठी विविध स्पर्धा ठेवलेल्या होत्या.
एवढ्या पावसातही चित्रकला स्पर्धेसाठी खूप सारी मुलं येऊन त्यांनी खूप सुंदर अशी चित्र काढलेली आहेत. आता जी आजकालची जी मुलं आहेत, जी मोबाईलमध्ये वगैरे एकदम एंगेज झालेली आहेत, त्यांना थोडं बाहेर येऊन त्यांना थोडं एक्सप्लोअर करता येईल त्यासाठी आम्ही काल विविध स्पर्धा ठेवल्या होत्या. त्याच्यानंतर संध्याकाळी आम्ही एकावन्न कन्या एकावन्न कन्यांचे पूजन केले. एकावन्न शक्तिपीठ आहेत, त्याला रेफरन्स म्हणून आम्ही एकावन्न कन्यांचे पूजन केले. त्याच्यानंतर आ- काल महिलांची आरती झाली. आता परत परवा आमच्याकडे मोठी भव्य अशी वेशभूषा स्पर्धा असेल, त्याच्यासाठी आम्ही जेवढे पण पार्टिसिपेट करतील त्यांना प्रत्येकांना आम्ही पारितोषिक देतो, जेणेकरून खूप मुलं सहभागी होतील स्वतःहून पुढे येऊन. कारण कसं झालं, वेशभूषा स्पर्धा वगैरे आहे जे आता खूप लुप्त पावत चाललेलं आहे, कारण सगळी मुलं स्वतः मोबाईलमध्ये स्व गुंग करून घेतलेलं आहे. त्यामुळे आम्ही वेशभूषा स्पर्धेला जेणेकरून जास्त मुलं सहभागी व्हावी यासाठी प्रत्येकांना बक्षीस देतो. विसर्जन आमचं बोलाल तर आम्ही विसर्जनाला जास्त काही देखावा न करता इथून आम्ही फक्त ज्या नाक्यापर्यंत शांत पद्धतीने बँजो वाजवत किंवा जे काही असेल ते करून आम्ही विसर्जन शांत पद्धतीने करतो. कोणताही देखा जास्त विसर्जनासाठी आम्ही हे करत नाही. हे आमचं मंडळाचं वैशिष्ट्य आहे.
नगरची नवदुर्गा या देवीच्या माध्यमातून आपण मुंबईत सर्वप्रथम ज्या देवीला आलेल्या साड्या आहेत त्या साड्या आपण जमा करून विविध मंडळांकडे जमा करून मागतो. पण सुरुवात जो पाया आहे ते ह्या मंडळातून सुरू झाला आणि त्या ज्या साड्या आहेत त्या दुर्गम भागातील व्यक्ती आहेत, महिला आहेत, आदिवासी पाड्यातील महिला आहेत, त्यांना आपण त्या जाऊन साड्या देतो. साड्या काय पहिले काय व्हायचं, मंडळं साड्या लिलाव करायचे, आलेल्या देवीच्या साड्या लिलाव करून जे पैसे येईल ते मंडळामध्ये जमा व्हायचे. मग कुठेतरी असं वाटलं की देवीला कोणीतरी श्रद्धेने दिलेली साडी जर तिच्या एका आदिवासी पाड्यातील जिची फाटलेली चोळी आहे, साडी आहे, अशा ज्या महिलेला जर आपण साडी दिली तर देणाऱ्यालाही आनंद होईल आणि आपण मंडळ म्हणून आपण देतो तर आपल्यालाही आनंद होईल. त्यामुळे तो आपण मायेची साडी हा उपक्रम सुरुवात केली ती याच मंडळातून. असे विविध सामाजिक उपक्रम आपण मंडळाच्या मार्फत करत असतो. काल तृतीय पंथांची आरती होती, आता वर्धीची आरती आम्ही घेणार आहोत. तर मंडळ छोटं असलं तरी त्याची व्याप्ती खूप मोठी आहे.